नमस्कार मित्रांनो, काल एक व्हिडिओ केला, त्याच्यात कशा प्रकारे देवेंद्र फडणवीसांमुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले आणि अकेला देवेंद्र क्या करेगा म्हणणाऱ्या सुप्रिया सुळेंनाही अंतरपाट हटवल्यावर वधू आणि वर यांचं मिलन झालं, म्हणजे किंवा बंधू बंधूंचं, दोन भावांच्या मध्ये अंतरपाट केव्हापासून धरतात मला कल्पना नाही, पण तिथे अक्षता टाकायला सुप्रिया सुळे आणि जितेंद्र आव्हाडांनाही यावं लागलं. यातच देवेंद्र फडणवीसांनी काय केलं याची प्रचिती येते. पण जसं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंना एकत्र आणण्याचं श्रेय जे बाळासाहेबांना जमलं नाही, जे इतर कोणाला जमलं नाही, ते देवेंद्र फडणवीसांना द्यावं लागतं, तसं महाराष्ट्र भाजपाला हिंदुत्व घेण्याचं श्रेय बहुधा राज आणि उद्धव ठाकरेंना द्यावं लागेल. अजून याची सुरुवात झालेली नाहीये. पण आज मी आशिष शेलार यांची पत्रकार परिषद बघितली आणि मला याची जाणीव झाली की जर येन केन प्रकारेण महाराष्ट्र भाजपाला हिंदुत्व घ्यायची वेळ आली, म्हणजे महाराष्ट्र भाजपाचं हिंदुत्व कसं असतं तर मोदींनी राम मंदिर बांधलं, मोदींनी कलम 370 हटवलं, मोदींनी अमुक केलं, योगींनी असं केलं, पण तुम्ही काय केलं तर काही केलं नाही. म्हणजे एक नितेश राणे वगळता आणि थोडेसे गोपीचंद पडळकर वगळता, म्हणजे दोघेही तसे मूळचे भाजपातले नाही आहेत, बाहेर आलेले आहेत, पण ते वगळता महाराष्ट्र भाजपाचं पक्ष म्हणून हिंदुत्वासाठी, रस्त्यावरच्या हिंदुत्वासाठीचं योगदान मी शून्य नाही म्हणणार, पण गेल्या काही वर्षात आम्हाला फक्त विकास, विकास आणि विकास करायचा आहे. म्हणजे रस्ते, railway, flyover, metro, mono, bullet train वगैरे वगैरे वगैरे. त्याच्यापूर्वी हिंदुत्वाचा विषय शिवसेनेकडे होता, बाळासाहेब ठाकरे हयात असताना तो शिवसेनेकडे होता आणि त्यानंतरच्या काळात हिंदुत्वाचा विषय योगी आणि मोदींकडे, मोदींकडे नाही फारसा, आता योगींकडे, हिमंत बिस्वा सर्वांकडे दिल्यासारखा होता. नाही म्हणायला निवडणुकीमध्ये बटेंगे तो कटेंगे आणि मग एक रहेंगे तो सेफ रहेंगेची घोषणा देण्यात आली आणि लोकसभेला कशा प्रकारे मुसलमानांनी उद्धव ठाकरेंना एक गठ्ठा मतदान केलं, पण याच्यातही योगदान कोणाचं होतं तर ते उद्धव ठाकरेंचं होतं. म्हणजे उद्धव ठाकरेंना मुसलमानांनी एक गठ्ठा मतदान केलं म्हणून तुम्ही आम्हाला मतदान करा, आम्ही काय केलं हा मुद्दा नव्हता कुठेही.
पण आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येत आहेत या शक्यतेमुळे, अजून एकत्र पूर्णपणे आलेले नाहीत आणि कसे येणार याची मला अजूनही शंका वाटते, कारण त्यांच्यातले त्यांच्यात एक इतके मतभेद आहेत. म्हणजे एक तर राज ठाकरे यांना तरी हिरवा शर्ट घालावा लागेल आणि नाहीतर मग उद्धव ठाकरेंनाही काहीतरी वेगळी भूमिका घ्यावी लागेल. आणि त्यामुळे मी अजूनही मानत नाही की ते खरंच एकत्र आलेले, पण एकत्र येणार या शक्यतेने महाराष्ट्र भाजपाची भाषा बदलली. आशिष शेलार आजच्या पत्रकार परिषदेमध्ये या सगळ्याची तुलना पहलगामशी करते झाले. म्हणजे पहलगाममध्ये कशा प्रकारे हिंदूंना वेगळं करून गोळ्या घालण्यात आल्या हिंदू पुरुषांना, तसं मनसेचे लोक हिंदूंना मारतात. म्हणजे मला ही तुलना थोडीशी अप्रस्तुत वाटली, कारण पहलगाममध्ये गोळ्या घालणं आणि इथे मारणं या दोन गोष्टींमध्ये फरक असा आहे की पहलगाममध्ये गोळ्या घालणारे अतिरेकी मुसलमान होते आणि ते मुसलमानांना न निवडता, म्हणजे इनडिस्क्रिमिनेट फायर न करता हिंदूंना निवडून गोळ्या घालत होते. इथे हिंदूंना मारणारे मनसैनिकही हिंदूच आहेत आणि मराठी लोकांना मारणारेही मराठी आहेत. फक्त त्या मराठी लोकांना वाटतं की जे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंना विरोध करतात ते मराठी नसून ते मराठी भैये आहेत, मराठी भैये. आणि त्यामुळे त्यांना मारणं, त्यांना अद्दल घडवणं, त्यांना काय म्हणतात मनसे स्टाईल प्रसाद देणं हे आपलं कर्तव्य आहे. पण त्याबाबत सुरुवात केली नितेश राणेंनी, पण आता आशिष शेलार यांनाही अशा प्रकारची भूमिका घ्यावी लागली, हिंदुत्वाची भूमिका घ्यावी लागली. हे माझ्या दृष्टीने खूप मोठं यश आहे ठाकरे बंधूंचं, कारण आशिष शेलार यांचा मतदारसंघ असा आहे की तिथे दाढी आणि टोपीची सवय तुम्हाला करून घ्यावी लागते, शिरखुर्मा खावा लागतो, ईदच्या शुभेच्छा नुसत्या ट्विटरवर किंवा फेसबुकवर नाही तर प्रत्यक्ष जाऊन द्याव्या लागतात, नाहीतर तिकडे निवडून येणंच शक्य नाहीये. आणि त्यामुळे जर आशिष शेलार हिंदुत्वाची भाषा आता करायला लागले असतील, कारण ते मुंबईच्या महापालिका नेतृत्व म्हणजे त्याचं जे भाजपाचं नेतृत्व आहे महापालिकेच्या निवडणुका ते आशिष शेलार यांच्याकडे आहे आणि त्यामुळे तो बांद्रा पश्चिम न राहता मुंबईतली वेगळी परिस्थिती त्याची जाणीव होणं ही मोठी गोष्ट आहे. हे खरं आहे, आशिष शेलार म्हणतात त्यात पूर्णपणे खरं आहे की राज ठाकरे जे बोलले ते मुद्द्याला धरून असलं तरी असंबद्ध होतं, म्हणजे त्याच्यामध्ये काहीही संबंध नाहीये की आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे यांनी बॉम्बे स्कॉटिशमध्ये जाणं आणि बाळासाहेब ठाकरे आणि श्रीकांत ठाकरे किंवा लालकृष्ण अडवाणी यांनी इंग्रजी माध्यमाच्या शाळेत जाणं. अडवाणी इंग्रजी माध्यमाच्या शाळेत कराचीसारख्या ठिकाणी गेले, कारण तिथे तेव्हा एक तर ब्रिटिशांचं राज्य होतं आणि ज्यांना कोणाला शिक्षण घ्यायचं होतं त्यांना ब्रिटिश सरकारमध्ये नोकऱ्या करायच्या होत्या.
आणि त्यामुळे इंग्रजी शाळांमध्ये, कॉन्व्हेंटमध्ये आणि त्यावेळेला बरेच जण शिकले हे इंग्रजी शाळांमध्ये शिकले, जिथे महाराष्ट्रात मराठी शाळांची स्थापना करण्यात आली आग्रहाने स्वातंत्र्य चळवळीचा भाग म्हणून, त्यामुळे मराठी शाळांमध्ये शिकण्याचा लोकांना पर्याय उपलब्ध झाला. पण देशात बऱ्याच ठिकाणी शाळा ब्रिटिशांच्या शासनकाळात इंग्रजीत शाळा होत्या आणि त्यामुळे चांगल्या घरातल्या मुलांना इंग्रजी शाळांशिवाय पर्यायच नव्हता. पण या अशा प्रकारची फोड करणं राज ठाकरेंच्या भाषणात ती होणं ही अपेक्षा नाहीये. पण राज ठाकरेंचं हे श्रेय आहे की ते जे बोलतात ते त्यावेळेला ऐकताना ते खरं आहे असं वाटतं, कारण ती त्यांची जी स्टाईल आहे, त्यांची शैली आहे, त्यांची भाषा आहे, कुठे थांबायचं, कुठे बोलायचं आणि माध्यमांवर त्यांचा असलेला प्रभाव आहे तो योग्य आहे का अयोग्य याची चर्चा आपल्याला नंतर कधीतरी करता येईल. पण माध्यमांवर, मराठी पत्रकारांवर त्यांचा प्रभाव आहे तो निसंशय आहे. भाजपाकडे 75, कदाचित 175 प्रवक्ते राज्यात असून कधी कुठल्या प्रवक्त्यांना रोज टीव्हीवर येऊन बोलतानाच बघितलं नाही, हिंदुत्वाच्या मुद्द्यावर तर नाहीच नाही. म्हणजे महाराष्ट्रात हिंदुत्वाचा लढा हा नितेश राणेंनी लढलेला आहे, गेल्या काही महिन्यात गोपीचंद पडळकर तो लढत आहेत. पण बाकीच्या आमदारांनी, प्रवक्त्यांनी हिंदुत्वासाठी स्थानिक मुद्द्यांवर काही केलंय की धर्मांतरण होतंय, लव जिहाद होतंय, त्याच्याविरुद्ध काही आंदोलन केलंय आपल्या वॉर्डात, आपल्या विभागात, आपल्या मतदारसंघात, तर उत्तर नाही असं आहे. किंवा केलं असेल तर ते लोकांपर्यंत आलेलं नाहीये, समाज माध्यमात ते आलेलं नाहीये. पण आता जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे, आणि तीच गोष्ट बाय the way शिवसेनेसाठी लागू ठरते, म्हणजे एकनाथ शिंदेंनी बंड केलं, उठाव केला, क्रांती केली, जे काही केलं ते हिंदुत्वाच्या मुद्द्यावर केलं. पण शिवसेना आणि उद्धव ठाकरे वेगळे झाल्यापासून शिवसेनेनी पण हिंदुत्वासाठी असं काही आंदोलन केलंय असं काही दिसलं नाही. आमचं हिंदुत्व हे खरं हिंदुत्व आहे, आमचं हिंदुत्व आहे, बाळासाहेबांचं हिंदुत्व आहे, उद्धव ठाकरेंचं हिंदुत्व बेगडी आहे, हे सगळं सांगण्यापुरतं ठीक आहे. पण आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते म्हणून त्यांचं ठीक आहे, पण शिवसेनेच्या कुठल्या शाखा प्रमुखांनी, गट प्रमुखांनी, स्थानिक नेत्यांनी स्थानिक हिंदुत्वाच्या प्रश्नावर आणि आत्ता जे सगळे धर्मांतरणाचे प्रकार जे चालू आहेत ते भयंकर आहेत. जॉब जिहाद चालू आहे तो भयंकर आहे, लँड जिहाद चालू आहे ते भयंकर आहे. पण त्याच्या विरुद्ध पक्ष पातळीवर आणि स्थानिक पातळीवर असं काही मोठं काही झाल्याचं काही फारशी उदाहरणं नाही आहे. सकल हिंदू समाजाचे मेळावे होत होते, नंतर ते बंद का पडलं, कसं पडलं, कोणाला कळलं नाही. आणि त्या निमित्ताने जर राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यामुळे, तेही राज ठाकरेमुळे, कारण उद्धव ठाकरे जोपर्यंत आहेत तोपर्यंत आपल्याला हिंदुत्वाचं नावापुरतं हिंदुत्व केलं किंवा उद्धव ठाकरे कसे मुसलमानांचे मसीहा आहेत एवढं जरी दाखवलं तरी आपण हिंदू असल्याचं सर्टिफिकेट मिळत होतं. पण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आल्यामुळे मराठी मतांची स्पर्धा करताना आपल्याला कदाचित अवघड जाईल. जोपर्यंत उद्धव ठाकरे होते तोपर्यंत मराठी माणसांची मतं मुख्यतः शिवसेनेला आणि भाजपाला मिळत होती. पण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यामुळे त्यातला एक जर मोठा हिस्सा त्यांच्याकडे गेला तर मग आपल्याकडे अमराठी मतही यायला, पण ते मराठी अमराठी केलं तर पुन्हा त्यांना फायदा व्हायचा, म्हणून हिंदू अहिंदू. आणि ही गोष्ट होणार आहे, कारण जसं सेना आणि म्हणजे उबाठा सेना आणि मनसे हे अधिक जवळ येणार आहेत तसं त्यांना सोबत मुसलमानांना घ्यावं लागणार आहे, नाहीतर बेरीज पूर्णच होत नाही. आणि म्हणून हे सगळे, बाय the way, उद्या त्या मराठी अभ्यास केंद्राचा मोर्चा आहे, जा त्यांना कोणीतरी, त्यांनी हे सुरू केलं, त्यांनी हे हिंदी विरोध, शाळेत हिंदी शिकवण्याचा विरोध वगैरे त्यांनी सुरू केला. आता त्यांना कसपट, त्यांना आता कोणी विचारणारच नाही. उद्याच्या मोर्चाची बातमी तरी करतील की नाही माहिती नाही. मराठी पत्रकार हे जे सगळं हिंदी सक्ती विरुद्ध जे काही करायचं होतं आंदोलन, ते उद्या आहे 7 तारखेला, तर त्याची दखल घ्यावी अशी मी विनंती करतो पत्रकारांना. पण सांगायचा मुद्दा हा की या निमित्ताने महाराष्ट्रातल्या शहरांमध्ये मतं मिळवण्यासाठी का होईना हिंदूंची गरज जर निर्माण होत असेल तर ती चांगली गोष्ट आहे. जसे म्हटलं की माझा असा स्वतःचा विश्वास आहे की आम्ही शाळेमध्ये, कॉलेजमध्ये असताना व्यवस्थापन शाखेत शिकताना, म्हणजे मॅनेजमेंट शिकताना, त्याला मोटिवेशन किंवा लोक कशामुळे प्रेरित होतात याच्यासाठी एक डगलस मॅग्रेगर त्याची एक थेअरी एक्स आणि थेअरी वाय आहे. त्यातली जी थेअरी एक्स आहे त्यांचं म्हणणं आहे की माणसं स्वभावतः आळशी असतात, ते काम करत नाहीत, कुठलं तरी धाक असेल तरच काम करतात. आणि थेअरी वायचा विश्वास असतो की माणूस स्वतःहून प्रेरित होऊन काम करतो, त्याला फक्त आयुष्यात पगार दिला, प्रमोशन दिलं या गोष्टी नसतात. म्हणजे एक्स जे हायजीन फॅक्टर असतात की तुम्ही ऑफिसमध्ये चांगलं फर्निचर ठेवलं, रंगरंगोटी केली, टॉयलेट प्रसाधनगृह स्वच्छ असलं, शनिवार रविवार सुट्टी असली, असं असेल तर लोक काम करतात. पण दुसरी जी थेअरी असते ती म्हणते याच्यावर लोक काम करत नाहीत. लोकांना काम करायला त्याच्या मनात काहीतरी तो विषय जोडला गेला पाहिजे, त्याला वाटलं पाहिजे की त्याच्या वागण्यावर या देशाचं, या राज्याचं, या शहराचं भवितव्य अवलंबून आहे. अशी जेव्हा त्याला प्रेरणा होते आणि मग ऑफिस स्वच्छ आहे का नाही, फर्निचर चांगलं आहे का नाही, रंगरंगोटी केली आहे की नाही, या गोष्टींचा त्याला फारसा फरक पडत नाही. त्यामुळे जे विकासाचे मुद्दे आहेत ते महत्त्वाचे आहेच आहेत. पण केवळ 350 किलोमीटरची मेट्रो बांधली किंवा बुलेट ट्रेन बांधली किंवा समृद्धी महामार्ग बांधला किंवा वाढवण बंदर बांधलं म्हणून लोक तुम्हाला भरभरून मतं देतील असं नाही. लोक मतदार स्वार्थी असतात, त्यांचं म्हणणं हे करणं तुमचं कर्तव्यच होतं, त्यात तुम्ही वेगळं काय केलं? म्हणजे तुम्ही असं नाही म्हणू शकत की काँग्रेसच्या काळात हे झालं नव्हतं, आमच्या काळात हे झालं म्हणून आम्हाला मतदान करा. बरेचसे लोक स्वार्थी असतात, त्यांचं म्हणणं असतं की तुम्ही केलं यात काय, तुम्हाला त्याच्यासाठीच बसवलं होतं.
त्याच्यासाठी ते तुम्हाला भरभरून मतदान करतील की नाही हे सांगता येत नाही. भरभरून मतदान करायला त्यांना असं वाटलं पाहिजे की त्यांचं मतदान करणं न करणं याच्यातनं काहीतरी होणार आहे. आणि जसं काँग्रेसचं संविधान बचाव होतं लोकसभेच्या वेळेला, महाराष्ट्र भाजपाचं बटेंगे तो कटेंगे तसंच होतं. आणि त्यामुळे पुन्हा बटेंगे तो कटेंगेवर मतं मागायला गेलात महापालिकेच्या निवडणुकांमध्ये तर लोक त्याने मतदान करतील असं नाही. त्याच्यासाठी तुमची हिंदुत्वाची निष्ठा स्थानिक पातळीवर, मोदींची किंवा योगींची किंवा हिमंत बिस्व शर्माची म्हणत नाहीये, तुमची हिंदुत्वाची निष्ठा स्थानिक पातळीवर, स्थानिक मुद्द्यांवर, राज्यात घडणाऱ्या घटनांवर, कुठेतरी किल्ल्याच्या पायदळीचं अतिक्रमण तोडलं म्हणून तुम्ही हिंदुत्ववादी होत नाहीत, ते करणं आवश्यक आहे. पण तुमचं हिंदुत्व बावन कशी आहे वॉर्ड लेवलवर, प्रभाग पातळीवर, विधानसभा पातळीवर हे लोकांना दिसलं. ते दिसण्याची शक्यता मला कमी वाटत होती, पण कदाचित राज आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याने ते दिसू लागलं. जी गोष्ट फक्त नितेश राणे आणि गोपीचंद पडळकरांपुरती, तेही आत्ताच्या काळात पडळकरांना, नितेश राणे पहिल्यापासून भाजपात आल्यापासून जी दिसत होती ती इतरांच्या बाबतीतही दिसली. तर खरोखर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा सत्कार करणं भाजपाच्या कार्यकर्त्यांसाठी, हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांसाठी आवश्यक ठरणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.